राजेश वानखेडे, वंचित बहुजन आघाडीची कार्यकर्ता. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला सुप्रीम कोर्टाने जो एस सी एस टी या याच्या आरक्षणाच्या संविधानिक आरक्षणाच्या वर्गीकरणासाठी जो निर्णय दिला, त्यासोबतच आंबेडकरी चळवळीला मारक ठरलेले आर एस गवई यांचे सुपुत्र जस्टिस भूषण गवई यांनी जे क्रिमिलेयरची अट त्यामध्ये घातली, यामुळे आमच्या मूलभूत अधिकार सोळा चार आणि सोळा चार अ आणि आर्टिकल चौदा, that is state shall not denied any person equality and equal protection before a law, या मूलभूत अधिकाराची पायमल्ली आहे. आणि ही पायमल्ली करणारे जस्टिस भूषण गवई हे सुद्धा अनरिटन पॉलिसीद्वारा आज जज बनलेले आहेत. आपल्याला माहीत आहे की हे स्लो पॉयझन जे आहे, एस सी एस टीच्या आरक्षणाच्या वर्गीकरणाचं जे स्लो पॉयझन आहे, ते काँग्रेसने अठ्ठावन्न एकोणसाठच्या काळात जेव्हा ज्ञानी झैल सिंग हे मुख्यमंत्री होते, ते मुख्यमंत्री असताना त्यांनी हा प्रथम प्रस्ताव टाकला होता आणि त्याला समर्थन सुद्धा काँग्रेसद्वारे केले होते. आजही काही समीकरण वेगळे नाही आहे. आजही काँग्रेस शासित जे प्रदेश आहे तेलंगणा आणि कर्नाटका, यामध्ये या निर्णयाचे पुरजोर स्वागत झालेले आहे. म्हणजे काँग्रेस या निर्णयाच्या बाजूने आहे. तत्सोबतच बीजेपीचा जर आपण विचार केला तर बीजेपीने हे माडिगा जातीच्या संमेलनामध्ये नरेंद्र मोदी यांनी या या एस सी एस टीच्या वर्गीकरणाचा जो निर्णय आहे याचे पुरजोर समर्थन केले आहे याचे पुरजोर समर्थन केले आहे आणि त्यांना आश्वासित केले होते की हा आपण निर्णय लागू करू. आणि त्यासोबतच हे या गोष्टीचा जो युक्तिवाद आहे हे बीजेपीचे अटॉर्नी सुप्रीम कोर्टात करत होते. म्हणजे बीजेपी सुद्धा या गोष्टीला खतपाणी घालत आहे, यात काही हे गोष्ट निर्विवाद आहे. आपलं एक सांगायचे आहे, आपल्याला माहीत आहे की मणिपूर जो हिंसाचार झाला तो अशाच या आरक्षणाच्याच बाबती बाबतीमुळे घडला आहे. मला राहुल गांधी यांना विचारायचे आहे की आपण फक्त दंगली भडकल्या आणि दंगली झाल्यानंतर लोकांना मरहम आणि गळाभेट घेण्यासाठीच आपण जाता का? हेच आपल्याला अपेक्षित आहे का? म्हणजे प्रत्येक निर्णय लागू करून द्यायचे आणि त्यानंतर दंगली झाल्या की त्यासाठी आपण नंतर त्यानंतर आपण गळाभेट घ्यायला जायचं, बस एवढेच आपले कार्यकाळ आहे का? शिवाय बीजेपीला हे विचारायचे आहे की आपण जस्टिस भूषण गवई यांना सी जे आय म्हणजे चीफ जस्टिस ऑफ इंडियाचं जे आमिष दाखवलं आहे त्या आमिषाला भुलवून त्यांनी हा निर्णय आम्हाला दिला आहे आणि तुम्ही बीजेपी आणि काँग्रेसचे लोक आज त्यांना आंबेडकर महामानव आंबेडकरांनंतर दुसरे राष्ट्रवादी घोषित करत आहात. लाज वाटायला पाहिजे आपल्याला या सगळ्या गोष्टी करताना. आपल्याला माहित आहे सर्वप्रथम जस्टिस भूषण गवईचे वडील हे सभापती सभापती होते. आज जस्टिस भूषण गवई अनरिटन पॉलिसीद्वारा सुप्रीम कोर्टात जज म्हणून कार्यरत आहे. तर सर्वप्रथम या निर्णयाच्या निर्णयाचा जर आपण विचार केला तर या निर्णयामुळे जस्टिस भूषण गवई यांनी राजीनामा द्यायला हवा.
सोबतच आपण जर एका दुसऱ्या पद्धतीने जर आपण विचार केला तर सुप्रीम कोर्टाने हा जो निर्णय दिला आहे हा याला आपण थोडं पॉझिटिव्हही जरी घेतलं तरी आपल्याला सुप्रीम कोर्ट हे सांगत आहे की आजपर्यंत आपण होमोजिनियस होतो, आज आपल्याला हेट्रोजिनियस बनवण्यात आलेलं आहे हेट्रोजिनियस बनवण्यात आलेलं आहे. म्हणून आपल्याला या सगळ्या गोष्टीला आपल्याला हेट्रोजिनियस स्वतःला प्रूफ न करता आपल्याला यासाठी आपलं संघटन मजबूत करायचं आहे असं सुप्रीम कोर्टच एका अर्थाने म्हणत आहे आपल्याला की आपण आपलं संघटन मजबूत केलं पाहिजे. एस सी, एस टी, OBC यांनी आता एकत्र आलं पाहिजे आणि आपल्या अधिकारासाठी भांडलं पाहिजे, हेच मला इथे अभिप्र अभिप्रेत आहे. म्हणूनच या निर्णयासाठी वंचित बहुजन आघाडीने दवलामेटी शाखा लावा, सोनबानगर, वाडी येथे बंदचे आवाहन केलेले आहे आणि त्यासाठी आम्ही समर्थन करत आहोत. Thank you.